हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आजचा आपला ग्रामरचा टॉपिक आहे Possessive Pronouns. Possessive म्हणजे आपली एखादी गोष्ट जी आहे ती आपली असणं, म्हणजे पुस्तक असेल, वही असेल, बॅग असेल, तर ती गोष्ट माझी आहे किंवा ही गोष्ट त्याची आहे, ही वस्तू त्याची आहे, हे दर्शवणारे जे शब्द आहेत त्यांना म्हणतात Possessive Pronouns. मी इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. It indicates ownership or possession. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये दोन भाग आहेत. सिंग्युलरसुद्धा वापरू शकतो आपण, म्हणजे एका वस्तूसाठी, आणि प्लुरल म्हणजेच एकापेक्षा अनेक वस्तूंसाठी सुद्धा आपण या प्रकारची प्रोनाऊन्स वापरू शकतो. तर सिंग्युलर प्रोनाऊन्स कोणती कोणती आहेत? माइन, युअर्स, his, hers आणि its. ठीक आहे. आणि प्लुरल फॉर्मॅटमधली प्रोनाऊन्स कोणते कोणते आहेत? Possessive pronouns ours, theirs आणि युअर्स. ठीक आहे. तर हे झाले सिंग्युलर आणि प्लुरल Possessive Pronouns. आता त्याची वाक्य बघूयात. This pen is mine. हे पेन माझं आहे. This book is yours. हे पुस्तक तुझं आहे. Is this book yours? हे पुस्तक तुझं आहे का? The new bicycle is his. Naveen cycle त्याची आहे. Okay. The credit for good marks is all entirely hers. म्हणजे चांगलं चांगले मार्क मिळाल्याचं पूर्ण श्रेय हे फक्त तिचं आहे. तिच्या मेहनतीने तिने चांगले मार्क मिळवले आहेत. I think this seat is theirs, not ours. ठीक आहे. ही झाली वाक्य. आता हे Possessive Pronouns आपण कशा प्रकारे वापरू शकतो वाक्यामध्ये, त्याचा उपयोग कसा नक्की करू शकतो ते सुद्धा बघूया. आता Possessive Pronouns प्रोनाऊन्सचं वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे त्याने वाक्यात काय बदल होतो? तर आता उदाहरणार्थ this is my book असंही म्हणू शकतो आणि त्याचाही अर्थ हा होतो की हे माझं पुस्तक आहे. आणि this book is mine याचा अर्थ होतो हे पुस्तक माझं आहे. ठीक आहे. तर ही झाली दोन वाक्य. आता जेव्हा वाक्यामध्ये आपण Possessive Pronoun वापरतो त्याच्यानंतर वाक्य पूर्ण होतं. ठीक आहे. पण जेव्हा माय हा शब्द आपण वापरतो त्याच्यानंतर आपल्याला नाऊनचा सुद्धा उपयोग करावा लागतो. माय पेन, माय बुक. पण माइन पेन, माइन बुक असं आपण म्हणू शकत नाही. तसा रूल आहे ग्रामरचा. ठीक आहे. आता ह्याच्यावर तुम्ही इथे उदाहरण बघू शकता स्क्रीनवरती. This pen is mine, sentence complete. किंवा this is mine असंही आपण म्हणू शकतो. ठीक आहे. पण this is mine pen असं म्हणू शकत नाही. मग तिथे काय वापरावं लागेल आपल्याला? This is my pen. ठीक आहे. तर हा माय आणि माईनमधला एक छोटासा फरक आहे. आता जेव्हा आपण स्पोकन इंग्लिश म्हणजे शिकू इच्छितो किंवा इंग्लिश बोलू इच्छितो तर ते बोलताना Possessive Pronounsचा उपयोग का करायचा ते सुद्धा समजावून घेऊयात.
तर ह्याचा पहिला उपयोग आहे Possessive Pronounsचा टू अवॉइड the repetition. जसं आपण प्रोनाऊनचा जो मेन म्हणजे बेसिक प्रोनाऊन्सचा टॉपिक आहे त्याच्यामध्ये पण आपण हे शिकलो होतो की प्रोनाऊनचा उपयोग हा नाऊनचं रिपिटेशन टाळण्यासाठी केला जातो, बरोबर? तर तेच इथे आपल्याला लागू होतं. सो टू अवॉइड रिपिटेशन तर म्हणजे काय, तुम्ही उदाहरण बघू शकता स्क्रीनवरती. The book is mine not your book असं आपण म्हणू शकत नाही. मग काय म्हणू शकतो? This book is mine not yours. Again yours is a possessive pronoun, ते वापरल्यानंतर वाक्य पूर्ण झालं, तिथे आपण फुल स्टॉप देऊ शकतो. ठीक आहे. किंवा दुसरं त्याचं वैशिष्ट्य असं आहे to answer the question about the relationship, म्हणजे एखाद्या वस्तूसोबत काय रिलेशनशिप आहे किंवा ती माझी आहे का तुझी आहे ह्याचं उत्तर देण्यासाठी सुद्धा आपण Possessive Pronoun वापरू शकतो. For example, whose coat is this? हा कोट कोणाचा आहे? This is mine किंवा it is mine, sentence complete. मग तिथे तुम्हाला नाऊनचं पुन्हा नाऊन सांगायची किंवा this coat is mine असं म्हणूच शकता, ते काही चुकीचं नाही आहे, पण नाही म्हटलं तरीसुद्धा इथे चालू शकतं. ठीक आहे. तर Possessive Pronounsबद्दल आज इतकंच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. पुढच्या वेळेला नवीन ग्रामर टॉपिकसह पुन्हा भेटूयात. Bye bye.